Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे विद्यार्थी मित्रांनो. विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीच्या संदर्भात हा व्हिडिओ आहे. पोलीस भरतीचं जे काही अपडेट आहे आणि आजचा दुसरा दिवस आहे विद्यार्थी मित्रांनो, म्हणजे 19 तारखेला ही पोलीस भरती सुरू झाली आणि काल काय काय घडामोडी झाल्यात हे आपल्याला सांगू इच्छितो आणि त्यासाठीच हा व्हिडिओ बनवलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीचा पहिला दिवस 19 तारीख होता आणि 19 तारखेला ज्या ज्या ठिकाणी पोलीस भरतीचं जे ग्राउंड होतं ते काही ठिकाणी चांगल्या प्रकारे पार पडलं, विद्यार्थ्यांना कमी मार्क्स आले, काही ठिकाणी ऊन होती तर काही ठिकाणी पावसाचं सावट होतं विद्यार्थी मित्रांनो. मीरा भाईंदर असो, रत्नागिरी असो, सोलापूरमध्ये एका मुलीला इजा झाली. त्या सर्वांच्या बाबतीत जरी आपण विचार केला तर शासनाच्या दृष्टिकोनातून मीडिया हे तुम्हाला दिसत आहे की अजूनपर्यंत त्याच्या बातम्या, पाऊस कुठे आहे, काय आहे, हे अजूनपर्यंत दाखवलेलं जात नाहीये, त्या पद्धतीने दाखवलेलं जात नाहीये ज्या पद्धतीने इकडे दुसऱ्या बाजूला दाखवलं जात होतं की नाही भरती होणार म्हणजे होणार, शासन भरती करणार म्हणजे करणार. या दृष्टिकोनातून विचार केला तर इकडे आंदोलन एक एक आहे, SCBCचा मुद्दा आहे, वैवाळीचा मुद्दा आहे. आंदोलनाच्याही बातम्या त्या TV9 असो की लोकशाही वार्ता असो, या बातम्यांवरती आपल्याला म्हणजे या TV चॅनलवरती आपल्याला हे दाखवलेलं होतं विद्यार्थी मित्रांनो. पण जे भरती सकारात्मक आहोत, सकारात्मक आहोत असं फडणवीस बोलत होते, नंतर शंभूराजे देसाई येऊन भेटून गेलेत, नंतर सावंत येऊन भेटून गेलेत मनोज आपला जरांगे पाटलांना. परंतु सकारात्मक हा मुद्दा विचारात जर आपण घेतला होता तर त्याला सकारात्मकतेला नकारात्मकतेची बाजू मिळालेली आहे विद्यार्थी मित्रांनो. दुसरा दिवस असून सुद्धा हा शासन काय करत आहे हे अजूनपर्यंत समजलेलं नाहीये. मुंबईमध्ये काल वर्धापन दिनाचं दोन्ही गटाने प्रोग्राम होता वर्धापन दिनाचा, परंतु याबद्दल विषय बोलले की नाही बोलले, इकडे विद्यार्थ्यांची आबाळ होत आहे, विद्यार्थ्यांना त्रास होत आहे, याचा विचार शासन अजूनही करत नाही आहे विद्यार्थी मित्रांनो. यातून आपल्याला दिसून येत आहे. आपल्याला असं सांगण्यात आलं होतं की TV चॅनलच्या माध्यमातून की भरती संदर्भात आज मोठी बैठक बसणार आहे, कॅबिनेटची बैठक बसणार आहे आणि मंत्रिमंडळामध्ये याचा विचार केला जाणार आहे. TV चॅनलच्या बद्दल, TV चॅनलमध्ये विद्यार्थ्यांचे जे काही बाकीचे काही बातम्या आहेत, पुण्यात आंदोलन झालं, नंतर आपलं नागपुरात मध्ये आंदोलन झालं, याचा प्रतिसाद विद्यार्थ्यांनी दिला, पण पडसाद याचे सरकारवरती काहीच उमटलेलं नाहीये, काहीच त्याच्यात दिसत नाहीये. म्हणजे शासनाला एनी how काही करून एवढी भरती म्हणजे करायची म्हणजे करायची, करायची म्हणजे करायची. काही ठिकाणी तर ज्या ठिकाणी चिखल पडलेला आहे त्या चिखल पडलेल्या ठिकाणी जेसीबीने माती मुरुम टाकलेला आहे, रेती टाकलेली आहे आणि त्यातून विद्यार्थ्यांना धावायला लावत आहेत विद्यार्थी मित्रांनो. तुम्ही याचा विचार करू शकता. पाऊस जिकडे तिकडे पाऊस सुरू झालेला आहे आणि बहुतेक पावसाची सुरुवात आता झालेली आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रभर मान्सून दाखल झालेला आहे विद्यार्थी मित्रांनो. आपण याचा विचार करू शकता.
मग ज्या विद्यार्थ्यांना दोन पाऊस जर आला, जसं आता मुंबईमध्ये पाऊस आला, तर 2 दिवसाने किंवा एक दिवसाने जर विद्यार्थी आला येईल तर तो नेमका राहील कुठं, 2 दिवस राहील कुठं पुण्या मुंबईमध्ये? हा विचार आपलं शासनाला अजूनपर्यंत येत नाहीये. मग हा का असा असा प्रश्न का पडला, एवढी घाई का? मग ही जी घाई आहे, ही घाई ज्या पद्धतीनं लोकसभेमध्ये विद्यार्थ्यांनी दाखवून दिली किंवा पालकांनी दाखवून दिली किंवा इतर लोक नागरिकांनी दाखवून दिली शासनाला, तोच मुद्दा यावेळी पण होणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, शासनाला ही घाई का होत आहे याच्या मागचं अजूनपर्यंतही कारण समजलेलं नाही आहे. आणि कारण जर समजत असेल आपल्याला ना, महत्वाचा मुद्दा जर असेल तर विधानसभा येणाऱ्या काळामध्ये असणाऱ्या 20 सप्टेंबर नंतर किंवा 10 सप्टेंबर नंतर जी काही आचारसंहिता लागणार आहे या संदर्भातच हा सर्वात मोठा आटापिटा आहे असं आपल्याला दिसून येते. विद्यार्थी मित्रांनो, वयवाढीचे जे विषय राहिलेले आहेत तो पेंडिंग विषय आहे, SEBCचा मुद्दा आहे. या सर्व विद्यार्थ्यांनी याचा विचार करायला पाहिजे आणि पुढील ज्या काही गोष्टी आहेत त्या पुढील गोष्टी तुम्हाला काय करायचं आहे या सर्व गोष्टींना आम्हीच तर सपोर्टिव्ह आहोत. आम्ही स्वतःही निवेदन दिले, आम्ही आमच्या आमदारांना निवेदन दिलेले आहे, लोकसभा खासदारांना निवेदन दिलेले आहे, परंतु यांनी अजूनपर्यंत या आपल्या बाजू तिथपर्यंत मांडलेला नाही आहे. आणि लोकप्रतिनिधींनी या एवढे सारे निवेदन देऊनही शासन अजून मला वाटते पहिली भरती असेल ही की ज्यामध्ये आंदोलन पण केले आहे विद्यार्थी मित्रांनो, मित्रांनी आणि पुढे ढकलण्यासंदर्भात प्रत्येक खासदाराला किंवा प्रत्येक आमदारालाही विद्यार्थ्यांनी निवेदन दिलेले आहेत आणि पत्रकार परिषदही घेतलेल्या आहेत. या सर्व गोष्टी सर्वात जास्त या भरतीमध्ये या सर्व गोष्टी होत आहेत, तरी पण शासन सकारात्मक नाही आहे हेच दिसून आलेलं आहे. म्हणजे या दुसऱ्या दिवशी असं समजायला येत आहे की विद्यार्थ्यांच्या बद्दल शासन आजही म्हणजे सकारात्मक नाही आहे. म्हणजे ही भरती पुढे ढकलण्यास सकारात्मक नाही आहे, पुढे भरती काही पुढे जाणार नाहीये हे आजही सिद्ध होत आहे. आज संध्याकाळपर्यंत काय होतं हे आपण पाहणार आहोत. संध्याकाळी अपडेट आणि बाकी गोष्टी पाहून मी व्हिडिओ बनवेन. विद्यार्थी मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे, ही जी माहिती आहे सरकारची असकारात्मकतेची बाजू, ही आपल्याला कसं वाटलं हे मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. तुम्हाला चिडही येत असेल, काही विद्यार्थी टाकतात की बीजेपीचं हे आहे, यानंतर फडणवीसला असं करू तसं करू, हे सर्व चीड आहे तुमची विद्यार्थी मित्रांनो, त्याला काही आपण नाकारू शकत नाही. या सर्व गोष्टी कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि माझा हा व्हिडिओ आपल्या मित्रांना आणि स्वतः शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.